Ambe माता की जय. शारदीय नवरात्रोत्सवाच्या आपणा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवी सिद्धिदात्री हिची पूजा केली जाते. ही देवी सर्व सिद्धींचं वरदान देणारी आहे. श्रद्धा आणि एकाग्रता यांच्या मदतीने ती यश मिळवून देते. मार्कंडेय पुराणानुसार अणिमा, गरिमा, महिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकम्य, ईशित्व आणि वशित्व या आठ सिद्धी आहेत. यांच्या साधनेनेच शिवशंकरांचे अर्धशरीर हे देवीचे झाले होते. म्हणूनच त्यांना अर्धनारीश्वर म्हणून देखील ओळखलं जातं. जशा सिद्धी अर्धनारीश्वरास प्राप्त झाल्या तशाच सिद्धी तसेच वरदान तुम्हा आम्हास प्राप्त हो ही सिद्धिदात्री देवीच्या चरणी प्रार्थना करूया आणि या हायटेक जगात आपली वेगळी ओळख निर्माण करूया. जय सिद्धिदात्री देवी, जय भवानी, जय Shivray. Thank you online Swarajya team, thank you my possibilities team, thank you so much.